दर्शिनी, सोन्या कुठे गेला? घरी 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 गेला, घरी गेला. ये, चल ये, खाली खाली ये, हात खाली कर. हा, टाप घाल. चाले यांची वेगळी दुनिया. ये काय आहे रे यार?
सागर बाबा बोलले, तिची नंतर मेकअप बोलते.
फायनली गाईज, 50,000 व्हायला फक्त एक सबस्क्रायबर पाहिजे, एकच. 4999 झालेले आहेत आणि एक सबस्क्रायबर, प्लीज प्लीज प्लीज. आणि जाम खुशी झाली आहे, म्हणजे 50,000 येईपर्यंत खूप जास्त मेहनत लागली आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आणि प्रेम. यार, एक कोणतरी करा ना यार प्लीज. एक सबस्क्रायबर बाकी, एक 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 एकला एवढा टाईम लागते, 50,000 एवढे फास्ट झाले आणि एक सबस्क्रायबर आणि खूप भारी वाटतंय. Thank you, thank you, thank you so much. तुमच्या प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे ही सगळी गोष्ट शक्य झाली आहे, कारण की माझा दूर दूर तक या गोष्टीशी काही संबंध नव्हता, बट फास्ट झालं आहे. Thank you. आणि बरेच दिवसापासून वाट बघत होते मी 50,000 सबस्क्रायबर व्हायला. एक आणा रे बाबा, किधर गया एक हो? हा ना, फास्ट फास्ट 50,000, फक्त एक बाकी आहे. 49999 असे झालेत. बाबा, मेसेज बिसेज कोणी करू नका. एक ओ, फायनली झाले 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 झाले, 50,000 सबस्क्रायबर फायनली झालेत आणि thank you, thank you, thank you, thank you so much, thank you.
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे शूट सागर दादाचा, सागर अंदिवे, आणि मी चालले शूटला. परत एकदा रुटीन चालू झाली आणि सोन्या गेलाय सोनारपाड्या. मी जाम जास्त जास्त मिस करते त्याला. जाईनच रोज, असं नाही की नाही जाणार, जसं वेळ भेटेल तसं जाईनच, म्हणजे रोजच जाईल. बट कामाकडे लक्ष देणं तर खूप महत्त्वाचं आहे, कारण 6 महिन्यापासून मी टोटली काम थोडं कमी केलं होतं आणि आता आमचं सीझन चालू झाला, जसं गणपती नवरात्री हे आमचे सीझन्स आहेत, ते चालू झाले. तर आजचा फर्स्ट शूट आहे ऑफ the season. तर चालू सागरदाची शूट, चलो.
तर फायनली आम्ही शूटला पोहोचलो आणि आता नारळ फोडायचं काम चालू आहे.
जेवायला बसले.
गणपती बाप्पा. आई, सागरदा दिसला मला इथे.
हो, जरा धुवून टाकून
गणपती बाप्पा आहे. तर सागरदा आणि हा कपिलदा आणि हे पण नवीन आहेत.
एवढे स्लो का बोलते पण?
मी आवाज जास्ती घुमतो.
अच्छा.
हा, सोन्या.
सोन्या सोन्या. आता आवाज वाढेल सोन्या.
नाही, सोन्यामुळे जरा आवाज जरा हळू केलाय मी, नाजूक झालोय मी. हा, तिकडे ठेव.
अगरबत्ती नारळ सोबत चालू.
नाही नाही, सकाळी लावली ना, लावली. फक्त नाव.
वहिनी या. गणपती बाप्पा
मोरया.
देवा अशीच कृपा ठेव.
फास्ट फास्ट शूट होऊ दे कॅमेरामॅन, पण जरा कृपा ठेव. Most important person.
तुम्ही फास्ट काम करा म्हणजे मी पण सुटका होईल.
हा.
हॅलो. कोण राहिला?
मग पहिले आपण हा तर इथे आले भाऊ, टायमावाले डोलं सुचले भावाचंच काही.
ते लाईट बंद कर थांब मी आलो.
हा ना, अरे.
ए भाई ये ना भाई, घाबरतो का?
मामा टाक आतमध्ये.
घाबरतो का?
त्यांनी जागरण केलेलं आहे रात्री.
म्हणून तुम्ही जागरण केले.
100% जागरण करायला.
दिसत तरी डोलं.
चपला कुठे ठेवल्या रे?
बिचारा बोलत असेल.
भावाची तू लाडली. मम्मी पाठ केले शब्द. हा
आई आई, आता तुझंच ते
बाबा बाबा बाबा, आता
होईल की होईल.
लाडली आली आता सासरी,
आवरे आवरे कशाला पियाची ना डोला असं सुजस्त.
आली आता सासरी.
हा इग्नोर
इग्नोर केला याला, इग्नोर.
तो पाऊस गेला का?
आवरे पिले बेवड्यानी बघ दिसला.
इग्नोर केलं.
मेहनत करणाऱ्यांना झोप नाही लागत म्हणून.
ए रश्मिता, सगळ्याला सगळ्याला सोडले.
उलटी आली रागिनी, कप घे.
का पातानवर ना परत खाना भडका घालवायचा.
ना.
तेवढी मेहनत करून खाले म्हणून.
बाबूला लावले का? मला थांब, ते शूट केला नाही.
अरे तर चांगला सांगा तरी असं असते बघ. ऐ, तिचं टेक चालू बोलले ना, मेकअप करायला सांग.
तिच्या नंतर लास्टला मेकअप होतो.
मग
ए, इकडे बघ, सागर बाबा का बोलले तिची नंतर मेकअप बोलते.
थांब ना,
हं?
एक दे ना गुद्दा डोलं साफ खोली.
अरे बाबा, गपची गपची.
नाही काढला तूच नाव जोडतो मधी मधी.
ए सागर भाऊ, तू बाहेर गेला ना. रश्मिताची मेकअप कवा? हो सागर भाऊ, सागर भाऊ, रश्मिताची मेकअप कवा?
घरात माणूस मेकअप कोण करते रे? ए ए आई, ते जाऊ दे.
आता मेकअप तिची उद्या रात्री.
टीव्ही सिरियल स्टार प्लस वाला का घरात मेकअप कोण कोण करते?
नंतर करा.
हा नाही.
मेकअप नाही केली ना तुम्ही? इकडे इकडे इकडे
रसिकाला कोण लावून दे.
आपले इकडे डीओपी झाले.
दे जरा काम.
हॅलो,
काय
चाललंय.
चाललंय आता पावसाळी
कॅमेराला रेनकोट घेतलं तुम्ही.
ए रसिकाला फोन लाव, रसिकाला फोन लाव.
पावसाळी सध्या धुमाकूळ घातली नाही म्हणून वैतागलोय.
आमच्याकडे चक्क आमचे बिंदा दादा बंधू आमचे पधारलेले आहेत. कसं वाटलं मग भीमाशंकरचं?
तुम्ही इथे बसले असत्या
लय भारी, एक नंबर.
व्यवस्थित?
त्यांना असं मागणं टाकलं दिसायला पण चांगलं वाटलं.
तुझ्या म्हणजे येण्याने आमचं जाणं येणं सुखरूप झालं.
काय काय काय
अच्छा, आमच्या येण्याने.
काला टीका सोबत घेऊन गेले ना.
बसून का
हा, यांना
काय संबंध आहे बाई, काय संबंध आहे?
मग एंट्री घेऊ
तुझं तू तू म्हणजे काला टीकाच बिजा.
एक सोपा घेऊ ना आपण.
हा, काला टीकाच हवं मी, चालेल मला, काही प्रॉब्लेम नाही. भावासांसाठी काला टीका तर नो प्रॉब्लेम.
तू सोबत असा ना, दुसरे कोणची काय नजर लागणार आहे?
काला टीका, काला टीका, काला टीका आमच्या वारकऱ्यांचा भूषण आहे.
नजर पडणार बी नाही. हा, बरोबर बरोबर.
हो, अबीर
नाही का अबीर, तो भावाचा अबीर व्हायला काही हरकत नाही, नाही का?
फिरवला तुझा.
मग मस्त आलं, मस्त आहे.
काहीच हरकत नाही आम्हाला. मस्त, लय भारी, एक नंबर, लय मजा आली.
एक नंबर ना. पुढच्या वर्षी तरी मी नक्की येईन.
आशीर्वाद असताना नक्की.
नक्की नक्की.
या वर्षी 4-5 लेडीज होत्या, पुढच्या वर्षी 10 करू.
हा, ग्रुप आहे ना माझा, सगळे एकत्र.
हा, येऊ ना.
नाही, रश्मी दादा लेडीजचे काय संबंध?
हे पण काय संबंध बाई, पोर आहो मी.
काय अच्छा, पोर लेडीज, सॉरी सॉरी, लेडीज लेडीज.
हा? यो विसरते तो मधी मधी रे, यो विसरत.
तू नाही विसरत ना.
मी नाही विसरत, माझ्या डोक्यात आहे. यो कावा का विसरत.
तू लक्षात ठेव, तू लेडीज आहेस.
चलो, फर्निचर घेतलं आपला फर्निचर. इथं हे पण तूच का सगळा तू डायरेक्टर प्रोड्युसर सगळा तूच. प्रिन्सी, प्रिन्सीची नाटकं अजून संपत नाही, पिनअप करायचे बाकी आहेत. त्या
अजून एक टेक घ्या, अजून एक टेक घ्या, अजून एक टेक. मी सांगतो नंतर ते आपण घेऊ.
ओके ना, मी काहीच एक्सप्रेशन देऊ ना, नॉर्मल सायलेंट वाले.
त्याच्यानंतर तुम्हाला ना जसा जसा कोरस आला ना, कोरस यायच्या आधी तुम्हाला इकडनं यायचंय आणि मग मागे यांना कव्हर करायचं आहे.
आईकडे बघून वगैरे ते.
या बसलेल्या आहेत ना, इथे तुम्हाला कव्हर करायचं आहे.
ओके, सासू समजवी ते ग तुला.
हा,
हे पण ते सासू समजविते तुला आणि सगळ्यांनाच घेऊ मग.
भारी वाटेल. हा,
आणि तुम्ही तिच्याकडे बघून लगे बोला आजी समजवते का तुला, कळलं?
तुम्ही त्यांना सांगायचं.
तुम्ही नंतर असं आली आता सासरी, ये सगळी बघा. आली आता सासरी,
नको बाई, लागते बारीक होऊ नको, लागते. शानपती करू नको जास्ती, ठेव लागेल बाई.
कुठे गेला? आता भेटेल. अरे दुसरा
अजून एक.
बदला लिया, बदला लिया. थांब, नाही नाही फेकायचं.
हमारे भी
लय लागला जोरात. कसं वाटलं आता?
कुठं लपवलं?
तर फायनली गाईज शूट झाला आणि लय फास्ट शूट झालाय. असा प्रोड्युसर डायरेक्टर असणं लय जरुरी आहे. मनापासून दुवा आशीर्वाद याला, कारण लय फास्ट संपवलंय, लय फास्ट.
कंटाळा आला होता हिला.
हा लय कंटाळा.
कधी शूट होते, कधी शूट होते बोलत होती. चल एकदा उडकून टाकले शॉर्टकटने.
हा
आता बघा कसं आहे काय ते.
बघा आता फायनली.
काय वाटतंय का दुनियाचा टाइमपास या लोकांनी केलाय ना, आता बोलताय आम्हाला त्रास झालाय.
अच्छा अच्छा, आम्ही नाही केला.
अजिबात तुम्हाला काय वाटतंय का? आमच्या तोंड बघा आमची, त्यांची तोंड बघा कशी झाली ते.
ओ my God. आणि ह्या माणसाला त्या नुसतंच उभा केलाय. घरी तर पाठवा कमसे कम, खाली विचारता टेक. हो झाला फायनली. तर चलो bye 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 bye.
ए बायकोचा माझा.
हा तिकडचे तिकडचे कसा विथरले बघ ना तिकडे एकदम कोपऱ्यात. मी दिसू नको साईडला, वन साईडला लाव. हा अशी बांध.
ए बघ कोण आले.
त्याला काय माहिती आता काय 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 ये चल ये. का खात का ते काही खात का ते गवत पण खाईल.
काहीच नाही खात.
सोन्या ऐ चल ये, ये लवकर ये, ये चल ये, ये चल ये, ये चल लवकर आई ये चल ये, ये
बोलायचं नाही.
सोन्या ये, आलो ना आता, ये ना, ये ये लवकर ये, चल लवकर ये, ये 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 घरी घेऊन जातो ये. त्याला चाले मच्छर त्याला खातान. ये सोन्या ये लवकर ये, चल ये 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 घरी घेऊन जातो ये, ये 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 नेतो ये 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 अजून ये, अजून ये, अजून ये, अजून. खात का नाही? खाईल कोण? खाईल कोण? खाईल कोण? ऐ! ए, यो बघ. याला पकड पहिले.
पण नाही उचलील तुला.
दे इकडे, इकडे दे, इकडे दे, इकडे दे. ये. तर बघ, तर बघ, या त्या उडविली हो मला. शिकव ना जरा पोराला जरासा. तर बघ ना, तर बघ, तर बघ. तर त्याच्या दुनियेने. येस, अभी इसको पकडेगा कौन?
भेटेल का आता?
याला का पलत?
प्रॅक्टिस चालू वाटतं.
टाप घाल. याला. टाप घाल. चाले यांची वेगळी दुनिया. हे काय आहे रे यार? मी येड लागले मला पकडायला. सोन्या, सांग रे जरा पोऱ्याला. सांग बाबू, मला मारतो तो. <laughs> घरी चलतो, घरी चलतो.
मरताना ना
आता नाही ना, नाही नाही. टाप घाल ना. मम्मी याला जवळ घेतो. थांब सोन्या, टाप घालू दे. ते बघ. थांब, टाप घालू दे, टाप घालू दे. थांब, मी घेता जवळ. थांब, टाप घालू दे, थांब. ए! टाप घालू दे ना. ते बघ. नाही ना, आहे ना मी.
दिल्ला सोड तू, तुम्ही दिल्ला सोड. हे
सुमित.
टाइमपास.
बिंदू तर पकड असा. नाही, मोबाईल खिशात टाक आता. आता बघ. सुमित, पकड बाई. ये चल ये. तू ते. कसा आहे पोऱ्या तुझा यो येडा? कसा पोऱ्या येडा आहे? ये जवळ ये. ये चल. काय, कुठे आला? घरी आला, घरी आला. ये चल. घरी आला ग. अग लढते ग माझी पोगी, लढते ग. नको. घरी जायचं, घरी जायचं परत. येतो घरी आपले. कोण? संकेश? संकेश नाही, दादाने आणले तुला. संकेश मी नाही पाठवलं तुला. काय का आला, का आला, का आला, का आला? ये जवळ.
अनिमेश.
हा, उचल, कट कर ब्लॉग.
हॅलो, हां दादा, बोला ना. हां हां.
सोन्या.
नको करू बाबू.
हो.
यात्यान मागच्या चालल्या.
नंबर बघू, ते नंबर घेतले ना ते. बघ कशी उपलत. डीटच लागले त्याला. मग कवली ती.
सुमित सर आता काय
टाइम झाला. बस ना, बाय.
अरे अरे, कर पलटी पलटी जे ना राहून दे.
ते पकडून तसाच होता. हे जास्त कोळसा भरला ना तसाच होता. ते वाट्या मोठ्या.
ठीक आहे.
थांब सोन्या.
नाही वनस्पती जरा मजा आली नाही का?
तो खाराचा राखा अंजूरचा.
थांब सोन्या.
ए संकेत काका, या अंजूरचा तो पोऱ्या बघ छोटा.
2 मिनिटं थांब.
तो बोलतो तू पबजी खेळ माझ्याशी, रूम लाव बोलत.
बघवत त्या दिवशी तुमची मॅच.
कशी तू कसा बघवता?
वर्षा बघवतो एकटीला पकड ना, नुसतं मोर्चीला.
चॅलेंज लावता नंतर तो नंदू काका, अरे बाला तुला असं मारून तुला गोली पण नाही सुटून देणार.
थोडा झाला झाला.
तर भावेश झाला हरवण. ए पाताल पाताल केली रे.
अरे याच्या गोल्या कुठं पण?
कसल्या गोल्या?
गुलाबाच्या.
मला कोण माहिती?
आई दादा आणि आई जवळ आई तुमचं मम्मी.
थांब.
मारायची मशीन बघ तिथं.
चल मग आता फटाफट.
नाही ना, खा खा खा, चल लवकर चल
का?
चल मग चाललो घरी.
खा लवकर.
जाऊ घरी.
माफीला का तुमचं सगळं?
हे बघ फुरफुरी.
गोले बघ. केला सगळा.
केला केला सत्यानाश.
आता कसा दिसेल बघ.
सगळा मागशील र.
बघू आता.
शिंगारण माती येईल का आता? येईल. लय भारी.
<laughs> बघ ना. ब्लॅक अँड व्हाईट.
लय भारी दिसता.
कोट पीस झाले. खाईल कोण? जा ना, किती पेंड असेल तर दे ना.
खणाची खणाची.
तो का तेवढाच त्यात दगड बिगड लागतं का नाही?
शिंकायचंच ना पण ते.
Jelly jelly jelly.
येऊन घे.
Jelly jelly. आता आता.
आता. आता.
गुतला ना.
आता काय कसं करतो?
बरोबर काढील तो, काढील बरोबर. नुसती शायनिंग कोणी सांगितले आता? तो बरोबर मध्ये घुसून ते त्या फट्टेमध्ये ना खाजवतो त्या.
काय होत असेल ते.
फट्टीत कोण जाईल तर बघ. खाजून झाला, काढली.
आता यांचं कर. वा वा, कसं करतो बघ ना. हा? मारायला येतं. ये चलतंय.
सोडा ना, ठेवा तिकडे.
भुकेची आहे.
साहेबाला असतील मग ते.
दादा बंगले तो.
थांबा एक मिनिट.
संकेत, खायला टाक त्याला, भूक लागली आता. दर्शिनी, सोन्या कुठे गेला? घरी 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 गेला, घरी गेला. ये, चल ये, खाली खाली ये, हात खाली कर. हा, गुड. शानी माझी दर्शिनी, शानी. खाली कर, चल. खाऊ नको, खाऊ नको. गुद्दू गुद्दू, एक गुद्दू गुद्दू, एक गुद्दू गुद्दू, एक गुद्दू गुद्दू. चल माऊ. मनू बघ कशी थांबते माझ्यासाठी रोज. तू थांबते का? चल दर्शू, चल चाललो. जाऊ जाऊ का? <laughs> चल. तर गाईस, फायनली सोन्याकडून आलोय आणि आपल्याही गोट्याचं काम चालू आहे. थोडं कंजेस्टेड आहे, थोडे दिवस होईल, एक 8-15 दिवसात हे पण काम पूर्ण होईल. सोन्याच्या गोट्याचं काम झालेलं आहे, आता इकडच्या गोट्याचं काम पण होऊन जाईल. म्हणजे कधी शेटला वापस आणता येईल. म्हणजे या मॅडम पण असतात ना आता. आणि ही माझी मनू, ही माहीत नसेल तुम्हाला, बट आता ही 14 वर्षे झाली आहे आणि ती माझ्याकडेच आहे. आणि जोपर्यंत मी खाली असते तोपर्यंत ती खाली असते, जोपर्यंत वरती जाईन तोपर्यंत मी वरती. मी लेट शूटला आली तरी ती लेटच बाहेर थांबते, ती घरात जात नाही. सगळ्यांना माहिती आहे, मम्मी जाम ओरडते, आली तुझी मालकीन अशी बोलते, त्याशिवाय तुला दिसत नाही. म्हणजे ती खाली सुद्धा येत नाही मम्मीकडे. मनू, आता मी चालेल तशी चालेल बघा. ते बघ, ते बघ. तिला माहिती आहे मी वरती जाईल. तिकडे बघ. थांबा, आता मी पावलं उचलते. चला, माझे पावलं जसे थांबेल ना तशी ती थांबते. चल. हे असतं मुक्या जनावरांचं प्रेम, इमानदारीत 100%. आणि मला मला तेच जास्त आवडतं. जसं माझं सोने आहे, माझी मनू आहे आणि माझ्या गाय आहेत खूप साऱ्या. मनूचं मी ब्लॉग तर कधीच काढत नाही, कारण की मॅडमला पुढं पुढं चालायचं असतं. हे बघा. आणि किती धुतली, आता कोणीतरी मला असं हे देऊ नका की तिला धुवा जरा हे येते. तिला किती धुतली तरी तिला गोट्यात राहायची सवय. ती भले परेशान असली तरी वाईट आहे. आणि गोट्यात गेली का पुरी ती बघ. माकली बघा किती, तिला किती धुवा परत जाऊन गोट्यात बसेल. कारण मी गोट्यात जाऊन बसते तर ती माझ्यासोबत गोट्यातच बसते. तर गाईस, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. शूट पण झाला आहे छानसा आमचा आणि नवीन सॉन्ग येतो आहे. झूम झाला थोडासा, हाफ करू का? एक सेकंड.
हां, नवीन सॉन्ग शूट पण झालं आहे आणि सॉन्ग पण लवकरच येतो आहे, तर बघा आणि खूप सारं प्रेम द्या. असंच प्रेम दिलं आहे, 50,000 झाले, त्याला पण तुम्ही खूप प्रेम दिलं, असंच प्रेम देत राहा. आणि thank you so much, तुमच्यामुळे मी इथपर्यंत आली आणि अशीच ब्लॉगिंग चालू ठेवेन. तर गाईस, बाय बाय. आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. बस मनू.